नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आहे सत्तावीस नोव्हेंबर. तर राज्यावर राज्यातील वातावरणामध्ये बदल होताना दिसत आहे. राज्यातील अवकाळीचा अलर्ट देण्यात आलेला आहे. कोणकोणत्या परिसरात, कोणत्या जिल्ह्यात आ अवकाळीचा अलर्ट देण्यात आला याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे अपडेट या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण जाणून घेणार आहे. सर्वप्रथम आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या तालुक्याचे गावाचे नाव कमेंट करा, जेणेकरून मित्रांनो आपल्या तालुक्यातील संपूर्ण अंदाज, जिल्ह्यातील गावातील संपूर्ण अंदाज तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण पाहायला मिळेल. त्याचबरोबर लाईकच्या माध्यमातूनही आपण शेतकरी बांधवांना संपूर्ण अंदाज देत असतो, ज्या ज्या कमेंट शेतकरी बांधव करत असतात त्याबद्दल. तर आज आहे सत्तावीस नोव्हेंबर. तर राज्यातील वातावरणामध्ये बदल होताना चांगलाच जाणवत आहे. अनेक परिसरात वातावरणामध्ये बदल होतोय. तर राज्यातील वातावरण हे चांगलं बदलत आहे सध्या दिसून येत आहे. तर राज्यात कडाक्याची थंडी एकीकडे असतानाच राज्यात अवकाळीचा अलर्टही देण्यात आलेला आहे. तर आता संपूर्ण सविस्तर या ठिकाणी जर अंदाज जाणून घेतला तर बंगालच्या उपसागरावरती कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होत आहे आणि चक्रीवादळ जे आहे ते सध्या ॲक्टिव्ह झालेलं आहे. चक्रीवादळ ॲक्टिव्ह झालेलं आहे, घोंगावत आहे बंगालच्या उपसागरावरती. पुढे जाऊन हे प्रभाव राज्यावरती टाकणार आहे. तीस नोव्हेंबरपासून राज्यात प्रभाव टाकाय सुरुवात करणार आहे. राज्यातील विदर्भामध्ये तीस नोव्हेंबरपासून अवकाळीचा जोरदार अलर्ट पुन्हा एकदा देण्यात आला आहे. तीस नोव्हेंबरपासून अवकाळी पाऊस राज्यात सक्रिय होताना दिसतो आहे. राज्यात तीस नोव्हेंबरपासून अवकाळीचा जोरदार अलर्ट देण्यात आला आहे. त्याचबरोबर तीस नोव्हेंबरनंतर एक, दोन, तीन, चार डिसेंबर रोजी राज्यातील अनेक परिसरात अवकाळीचा जोरदार अलर्ट हा देण्यात आलेला आहे. तर त्या ठिकाणी सविस्तर अंदाज जर आपण पाहून घे पाहिला तर त्या ठिकाणी विदर्भ मराठवाड्यामध्ये अवकाळीचा जोरदार अलर्ट आहे तो देण्यात येतो आहे. विदर्भ मराठवाड्यात अवकाळीचा जोरदार अलर्ट असणार आहे. तसेच कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्रातही त्याचा प्रभाव चांगलाच टाकणार आहे. चक्रीवादळ प्रभाव टाकत असल्यामुळेच या परिसराला अवकाळीचा जोरदार अलर्ट आहे तो अनेक परिसरात त्या ठिकाणी देण्यात येतो आहे. तर बंगालच्या उपसागरावरती कमी दाबाची त्या ठिकाणी चक्रीवादळाची स्थितीही सध्या ॲक्टिव्ह झालेली आहे. त्यामुळेच राज्यात अनेक परिसराला अवकाळीचा भयंकर असा अलर्ट देण्यात आलेला आहे.